लढेल आणि जोपर्यंत या जीवा या शरीरामध्ये प्राण आहे, त्राण आहे, तोपर्यंत प्रामाणिकपणे लढत राहणार. कुणालाही मॅनेज होणार नाही. आजपर्यंत झालो नाही, सध्या होणार नाही, उद्या होणार नाही, कारण माझ्या गरजा मर्यादित आहे. आम्हाला कुठले व्यसन नाही, आम्हाला जास्त पैसा खर्चायला लागत नाही. आणि जशी या ठिकाणी आतापर्यंत जमीन विकून लढलो, गरज पडली तर परत विकेल आणि परत लढेल, परंतु मागे येणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो, ना पिटेंगे ना झुकेंगे. आणि ह्या युक्तीप्रमाणे आपण लढणार. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
या ठिकाणी आपल्याला सर्वांना कामगारांना जे मार्गदर्शन अजय पाटलांनी केलं हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे का केलं? स्त्री आणि पुरुषांना समान वेतन असावा, त्यानंतर 8 घंटे ड्युटी असावी, PF, ESI हे सर्व असावे. या ठिकाणी जे आज आपण इथं.
मरणाची भीती नहीं. जो जिस भाषा में समझता है, हम उसे उसी भाषा में समझाएंगे. हे या ठिकाणी
अजय पाटील तुम आगे बढ़ो, अजय पाटील तुम आगे बढ़ो. कामगाराला न्याय, कामगाराला न्याय.
आणि म्हणून भावांनो, तुमच्या साथीची मला गरज द्याल का सर? 24 ऑगस्ट 2024 कामगार आणि शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी प्रामाणिकपणे न विकता न.